नमस्कार, मी Priti Ubale. माझा विषय आहे घर सांभाळणाऱ्या स्त्रियांचे योगदान, अदृश्य पण मोलाचे. भारतासारख्या प्राचीन संस्कृती, सिंधू संस्कृतीची परंपरा लाभलेल्या, विविधतेने नटलेल्या खंडप्राय अशा देशामध्ये गृहिणींचे योगदान हे फारच मोलाचे. ते अदृश्य असले तरी पण त्याचं मूल्य कमी होणार नाही. प्राचीन काळामध्ये स्त्रिया अर्थार्जनासाठी घराबाहेर पडत नसत, पण म्हणजे सामान्य स्त्रिया बऱ्याच म्हणजे रा राजासोबत म्हणजे राज्य करणाऱ्या, हे करणाऱ्या बऱ्याच स्त्रियांची उदाहरणं आहेत. पण एक सामान्य स्त्रिया ज्या आहेत त्या मात्र घराबाहेर पडत नसत. तर पण त्या मात्र आपलं जे काम आहे, घर सांभाळण्याचं काम हे चोख बजावत असत. आणि आपल्या रीतिरिवाज, सणवार, व्रत वैकल्य म्हणजे एक प्रकारे आपलं जे धार्मिक, जे सांस्कृतिक जो वारसा आहे तो पुढच्या पिढीपर्यंत नेऊन त्यांच्या हाती सुपूर्द करण्याचं काम त्या चोखपणे बजावत होत्या. तसंच घरात लहानग्यांचं संगोपन, मोठ्यांना मदत, वडीलधाऱ्या माणसांची तसेच आजारी माणसांची सेवा शुश्रूषा करणे, अत्य हे सर्व ही सर्व कामे त्या अत्यंत निगुतीने पार पाडत असत. त्यामुळे घरातील पुरुष मंडळी जी आहे ती बाहेर निश्चिंतपणे आपले काम करू शकत. स्त्रिया एक प्रकारे घरचा घराचा म्हणजे एक कणाच असा समजला जात होता. तर त्या सर्वांना आधार देण्याचं काम ह्या घरातल्या महिला करत होत्या. तर हे सगळं तर झालंच, पण त्याचबरोबर अर्थार्जनासाठी बाहेर न पडूनसुद्धा घरी घरात वेळोवेळी बाजूला काढलेली बचत त्या अडीअडचणीच्या प्रसंगी त्या घरातील पुरुष मंडळींना देत होत्या. घरावर आलेल्या संकटामध्ये स्त्रीने केलेलं, पुढे केलेले तिचं स्त्रीधन म्हणजे तिचे दागिने, ह्याच्या कहाण्या आपण नेहमीच वेळोवेळी आपल्या आजी, आई आजींकडनं ऐकलेल्या आहेतच. याचं सगळ्यात मोठं उदाहरण म्हणजे सुधा मूर्तींचं आहे. त्यांनी आपल्या जवळची जी थोडीफार बचत होती ती नारायण मूर्तींना दिली आणि इन्फोसिससारखं साम्राज्य उभं केलं. हे तर खूप मोठं उदाहरण झालं. पण आपण आपल्या आसपासच थोडेसे डोळे उघडे ठेवून बघितलं तर नवऱ्याची गेलेली नोकरी, त्याला झालेला अपघात किंवा आलेलं अपंगत्व याच्यासाठी घरातली स्त्री ही एकदम पुढे झालेली आहे. जरी ती अशिक्षित असेल, अडाणी असेल, तर ती तरी पदर कोचून ती पुढे आलेली आहे आणि आर्थिक डोलारा तिने सांभाळलेला आहे. आपल्या आसपास दिसणारे छोटे मोठे व्यवसाय हे याचं उदाहरण आहे. आपण हे गल्लोगल्ली नेहमीच पाहत आलेलो आहे. त्यां त्यांची दखल कधीच कोणी घेतलेली नाही आहे. पण त्यांचं योगदान मात्र कमी नाही होत, त्याचं मूल्य मात्र त्यामुळे कमी नाही होत.
हे जर झालं म्हणजे पुरुषांना पाठिंबा देण्यासाठी, पण असे कितीतरी उदाहरणं आहे की ते नवऱ्याच्या अनुपस्थितीमध्ये, वडिलांच्या, वडीलधाऱ्यांच्या, भावाच्या उपस्थितीमध्ये स्त्रियांचं योगदानसुद्धा अतिशय मूल्यवान आहे. अगदी प्राचीन काळापासून सुरुवात करायची झाली तर रामाबरोबर वनवासात खांद्याला खांदा लावून वनवासात जाणारी सीता आपल्याला सगळ्यांनाच माहिती आहे. पण लक्ष्मणाच्या अनुपस्थितीमध्ये घरी राहणारी उर्मिला, तिचं दुःख आपण कसं काय मोजणार आहे आणि तिचं योगदान आपण कसं नाकारू शकणार आहे. वेळोवेळी चुकीच्या कृत्यापासून नवऱ्याला परावृत्त करणारी रावणाची पत्नी मंदोदरी, हिचं योगदान आपण कसं नाकारणार आहे. हे प्राचीन काळात झालं. त्यानंतरच्या काळामध्ये शहाजीराजांच्या अनुपस्थितीत घडव शिवबा घडवणारी जिजामाता, घोड्यावर मांड ठोकून तलवारीने शत्रूचा समाचार घेणारी ताराराणी, पाठीला मुलं बांधून आणि शत्रूशी दोन हात करणारी झाशीची राणी, अगदी मोजदाद करता न येणारं सामाजिक कार्य करणाऱ्या अहिल्याबाई, ह्या सगळ्यांना आपण कुठल्या तराजूमध्ये तोलणार आहोत. त्यानंतरच्या स्वातंत्र्य काळामध्ये सा अंदमा सावरकर ज्यावेळेस अंदमानाला गेले तर त्यावेळेस सामाजिक छळ सोसणाऱ्या सावरकर पत्नी आणि बाबाराम त्यांच्या पत्नी ह्या झाल्या. टिळकांच्या पत्नी आणि सगळ्यात मोठं मोठं उदाहरण म्हणजे आपल्या सावित्रीबाई फुले, ज्यांच्यामुळे आज तुम्ही आम्ही इथे असून म्हणजे येऊन बोलतो आहे, त्यांना आपण कसं विसरणार आहे. अनेक स्वातंत्र्यवीरांच्या ह्या अशा पत्नींचं योगदान आहे. ते अगदी आपल्या जीवाची पर्वा न करता स्वातंत्र्य लढ्यात ते झोकून देऊ शकले, कारण त्यांना माहिती होतं की आपली पत्नी आपल्या घरच्यांचा सांभाळ उत्तम प्रकारे करणार आहेत. त्यामुळे त्यांचं योगदान हे तितकंच मोलाचं आहे. आत्ताच्या काळामध्ये अर्थार्जनासाठी मोठ्या संख्येने बायका बाहेर पडू लागलेल्या आहेत, यात काही वादच नाही. त्यामुळे आर्थिक बाजू त्या सांभाळतात आहे, त्यांच्या आत्मविश्वासामध्ये भर पडलेली आहे, हे सगळं मान्य आहे. पण त्या खूप उच्चभ्रू कुटुंबातल्या स्त्रिया ज्यांना सगळ्या कामासाठी बाया माणसं ठेवलेले आहेत आणि त्या कारमध्ये विमानाने फिरतात, एक त्यांचं एक टक्का उदाहरण सोडलं तर अजूनही नव्वद टक्के ह्या कामासाठी बाहेर पडणाऱ्या स्त्रिया घराची, कुटुंबाची जी व्यवस्था आहे ती चोखपणे लावूनच मग बाहेर पडतात. मेरी कोमचं उदाहरण आपण बघितलं असेल तर पाठीला मुलं बांधून तिने प्रॅक्टिस केलेली आहे आणि गोल्ड मेडल खेचून आणलेलं आहे. त्यानंतर मध्यंतरी एक सिनेमा बघण्यात आला, त्याच्यामध्ये राजस्थानातील दोन महिला आयुष्यभर गृहिणीपद सांभाळून आणि उतार वयामध्ये लपून छपून त्यांनी रायफल शूटिंगची प्रॅक्टिस करून पदकं मिळवून आणलेली आहे. तर अशी असंख्य उदाहरणं आहेत. तर सांगायचा मुद्दा एवढाच की हे योगदान जे आहे महिलांचं, दृश्य असो अदृश्य असो, इतिहास म्हणा किंवा कोणी म्हणा, त्याची दखल घेवो न घेवो, त्या मातला मात्र आपली भूमिका चोखपणे बजावत आलेल्या आहे आणि बजावत राहणार आहेत. धन्यवाद.
श्रोते प्रेक्षक हो, तुम्हाला आमच्या या स्पर्धकाचा व्हिडिओ नक्कीच आवडला असेल. आता या स्पर्धकाला विजयी करण्यासाठी तुम्ही देखील मदत करू शकता. त्यासाठी तुम्हाला या व्हिडिओला लाईक करायचा आहे. स्पर्धकाला प्रेरित करण्यासाठी किंवा या विषयावर तुमचे मत कमेंटमध्ये व्यक्त करायचं आहे. त्याचबरोबर या स्पर्धकाला जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी हा व्हिडिओ शेअर देखील करायचा आहे. Prabodhan बहुउद्देशीय संस्था महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात विविध शैक्षणिक आणि सामाजिक उपक्रमांचे आयोजन करत असते. ही स्पर्धा अशाच उपक्रमांचा एक भाग आहे. तुम्ही देखील प्रबोधनच्या या परिवारात सामील होऊ शकता. प्रबोधनच्या विविध उपक्रमांची अपडेट मिळवण्यासाठी या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपले मनपूर्वक आभार आणि खूप खूप धन्यवाद.